साई सेवा संघाकडून एकदम संथगतीचा खेळ. पहिला सेमीफायनलचा सामना मात्र जबरदस्त रंगतदार निर्माण झाला. प्रेक्षकांचं मनोरंजन होईल असा सामना मात्र एका गुणामध्ये हातामधून निघून गेला काळीश्री मांडवकरीच्या हातातून. या सामन्यावर जबरदस्त वर्चस्व मिळवलं जय हनुमान कळंबर्से संघाने. आता चालू असणारा सामना सोमजाई वर्सेस साई सेवा कोंडमळा. एक गडी बाद केलेला आहे, एक गुण मिळाला आहे सोमजाई संघाला. जबरदस्त टोटलचा प्रयत्न आणि सफल झालेला आहे. जबरदस्त टोटल, एक गडी बाद केला, एक गुण मिळालाय साई सेवा कोंडमाळा संघाला. दोन्ही संघांमध्ये कोणतीही रिस्क घ्यायला तयार नाही. बोनसची संधी उपलब्ध आहे. टोटलचा प्रयत्न असफल. एक गडी बाद केला, एक गुण मिळाला सोमजाईला. जबरदस्त स्पीड टोटलचा आणि जबरदस्त एक गडी मारलाय, बाद केलेला आहे, एक गुण मिळालाय साई सेवा कोंडमाळा संघाला.
वा लवली बेटा.
दोन गडी बाद केलेले. सामना मात्र चांगला रंगतदार स्थितीमध्ये यायला लागलेला आहे आणि रेडर बाद झालेला आहे. एक गुण मिळाला सोमजाई संघाला. हाफ टाइम झालेला आहे.
माबाका तिथे आवडला ना चपला.
साई सेवा कोंडमाळा संघाचं आक्रमण, पहिली चढाई आहे. सोमजाईच्या मैदानामध्ये संत गतीने आक्रमण करत पुन्हा आपल्या मैदानात परत सुपर टेकलची संधी साई सेवा कोंडमाळा संघासाठी. साई सेवा कोंडमाळा सुपर टेकलची संधी. परत आपल्या मैदानात. जबरदस्त आणि रेडर बाद झालाय, एक गुण मिळालाय सोमजाई संघाला. पुन्हा सुपर टेकलची संधी. अनिकेत आक्रमण करण्यासाठी साई सेवा कोंडमाळा संघाकडे. पाहूया अनिकेत काय करतोय. सुपर टेकलची संधी आहे. अनिकेत परत आपल्या मैदानात आलेले आहे. साई सेवा कोंडमाळा संघाचा 2 नंबरचा रेडर पुन्हा सोमजाई संघाच्या मैदानामध्ये, पुन्हा परत आपल्या मैदानात, पुन्हा सुपर टेकलची संधी. पुन्हा अनिकेत रेड. आता मात्र कस लागणार आहे अनिकेतला, गुण मिळवायचे आहे. साई सेवा कोंडमाळा सुपर टेकलचे 2 गुण मिळणार आहेत. पाहूया आता कोण बाजी मारणार आहे, अनिकेत की साई सेवा. अनिकेतने जबरदस्त बाजी मारली आहे. 2 + 2 4 पॉइंट. 4 गुणांची कमाई केलेली आहे अनिकेतने. जबरदस्त चांगलं खेळाचं प्रदर्शन दाखवलेलं आहे अनिकेतने. आपल्या संघासाठी खूप चांगला ताळमेळ, चांगला संयमी खेळ, गुणफलक हलता ठेवत एक गडी बाद केलेला आहे आणि एक गुण मिळालेला आहे साई सेवा कोंडमाळा. साई सेवा कोंडमाळा क्वार्टर फायनल मध्ये मात्र जबरदस्त प्रदर्शन करून दाखवलं होतं. सेमी फायनल मध्ये मात्र साई सेवा कोंडमाळा वर्चस्व कमी दिसायला लागलेलं आहे.
बोनस टिपण्याचा चांगला प्रयत्न होता. बोनस साई सेवा कोंडमाळा. एक गुण सोमजाई ओमळीला. अनिकेत पुन्हा साई सेवा कोंडमाळा संघाच्या मैदानामध्ये आक्रमणासाठी तयार आहे. साई सेवा कोंडमाळा, पाहूया अनिकेतसाठी कोणता प्लॅन आखलेला आहे. चांगलं जबरदस्त आक्रमण, चांगली किक मारण्याचा प्रयत्न होता अनिकेतचा, असफल झालेला आहे. अनिकेत परत आपल्या मैदानात आलेला आहे. थर्ड.